नमस्कार मित्रांनो, netbhetच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी तुमचं स्वागत करतो. सोशल मीडिया मार्केटिंगची ट्रेनिंग देत असताना मला बरेच विद्यार्थी फेसबुकबद्दल एक प्रश्न नेहमी विचारतात, मी माझ्या बिझनेससाठी फेसबुक पेज बनवू की फेसबुक ग्रुप, आणि या दोघांमध्ये काय फरक आहे? मित्रांनो, मी आज या व्हिडिओमध्ये फेसबुक पेज आणि फेसबुक ग्रुपमधील तीन मुख्य फरक सांगणार आहे. हे फरक तुम्हाला योग्य निवड करण्यात मदत करतील. पहिला फरक आहे प्रायव्हसीचा. तुम्ही पेज किंवा ग्रुपमध्ये जी पोस्ट करणार आहात ती माहिती सर्वांसाठी उपलब्ध करायची आहे की फक्त काही सभासदांसाठी? जर तुम्हाला फक्त काही सभासदांसाठी माहिती उपलब्ध करून द्यायची आहे तर फेसबुक ग्रुप बनवा, आणि जर ही माहिती जास्तीत जास्त लोकांना वाचता यावी असं तुम्हाला वाटत असेल तर फेसबुक पेज बनवा. दुसरा फरक आहे रीचचा, म्हणजेच ग्रुप किंवा पेज किती मोठं असणार आहे किंवा किती लोकांपर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे त्याचा. जर तुम्हाला खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर फेसबुक पेज बनवणे उचित ठरेल. जर शंभर, दीडशे, पाचशे अशा ठराविक लोकांपर्यंत तुम्हाला पोहोचायचं असेल तर फेसबुक ग्रुप बनवला पाहिजे. तुम्ही ग्रुपमध्ये अजूनही मेंबर वाढवू शकता, परंतु खूप जास्त मेंबर्स वाढले की ग्रुपच्या कम्युनिकेशनमध्ये अडथळा यायला सुरुवात होतो. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा जो आपण पेज किंवा ग्रुप यापैकी एक निवडताना लक्षात घेतला पाहिजे तो म्हणजे कम्युनिकेशन. पेज किंवा ग्रुपमधील सभासदांना आपापसात संवाद साधता यावा अशी तुमची इच्छा आहे की फक्त तुम्हाला इतर सभासदांशी संवाद साधता यावा अशी तुमची इच्छा आहे? जर तुमची कंपनी किंवा तुमचा ब्रँड किंवा तुम्हाला इतरांबरोबर संवाद साधायचा असेल तर पेज बनवा. पण त्याविरुद्ध जर सभासदांनी एकमेकाशी बोलावं, अनुभव शेअर करावेत, एकमेकाला मदत करावी हा जर तुमचा उद्देश असेल तर फेसबुक ग्रुप हा तुमच्यासाठी आदर्श पर्याय ठरेल. मित्रांनो, मला खात्री आहे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर फेसबुक पेज बनवावं की फेसबुक ग्रुप याचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. धन्यवाद. मित्रांनो, netbhetच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.